आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करते. शेतकरी बांधवांनो, अत्यंत महत्त्वाचा अपडेट असणार आहे. शेतकऱ्यांना मिळणार पीक विमा. धनंजय मुंडे कृषी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी सगळ्यात मोठी अंमलबजावणी करण्यात आलेली आहे. पीक विमा संदर्भात अत्यंत महत्त्वाचा अपडेट आहे. व्हिडिओ हा स्किप न करता बघा. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल आपला सबस्क्राईब करून घ्या. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. याबरोबरच या अंतर्गत महाराष्ट्र राज्यात शेतीवर अवलंबून खूप शेतकरी आहे. चालू वर्षी पाऊस काळ कमी झाल्यामुळे व अवकाळी पावसामुळे शेतीमालाचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्यामुळे त्यामुळे शेतकऱ्यांच्या उत्पादनातून शेतीसाठी झालेला खर्च देखील निघत नाही. अशा परिस्थितीत शेतकरी आर्थिकदृष्ट्या बळ दुर्बळ झालेला असतो. त्यासाठी आपलं सरकार आहे हे नवनवीन योजना साकारण्यात येतात. त्याचबरोबर ती योजना आहेत त्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाच्या असतात. अशी परिस्थिती उद्भवल्यानंतर शेतकऱ्यांना सावरण्यासाठी सरकारने पीक विमा योजना राबवली होती. त्याचबरोबर ती यावर्षी सरकारने एक रुपयामध्ये पीक विमा योजना भरून या शेतकऱ्यांनी पीक विमा भरलेला आहे. ज्या शेतकऱ्यांना लवकरच पीक विमा मिळणार आहे अशी घोषणा करण्यात आलेली आहे. राज्यात पीक विमा योजनेला मोठा प्रतिसाद मिळत आहे. तसेच शेतकऱ्यांना पीक विमा योजनेतील अंमलबजावणीमध्ये सुधारणा करण्याचा इतर पर्यायाचा विचार करण्या करण्यासाठी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी एक समिती निर्णयाचा निर्णय घे निर्णय पीक विमा योजनेचा आढावा घेताना झालेल्या बैठकीत घेण्यात आलेला आहे. पीक विमा योजनेच्या अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या अडचणी अडीअडचणीला दूर करून ही योजना अजून चांगल्या पद्धतीने कशी राबवता येईल असे शेतकऱ्यांच्या योजनेचा थेट लाभ मिळवून देण्यासाठी इतर पर्यायाचा विचार करण्यासाठी कृषीमंत्री धनंजय मुंडे यांनी एक बैठक आयोजित केली होती. या बैठकीमध्ये कृषी विभागाचे मुख्य सचिव अनुप कुमार, कृषी आयुक्त प्रवीण गेडाम यांच्याबरोबर कृषी विभागातील इतर वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. आणि त्यांनी बैठकीच्या सुरुवातीला चालू हंगामाच्या पीक विम्याचा आढावा घेतला. त्यानंतर आधार लिंक असल्यामुळे तसेच इतर कारणामुळे पीक विम्यापासून लाभार्थी वंचित राहिलेल्या शेतकऱ्यांच्या याद्या ग्रामपंचायतला कार्यालयाच्या बाहेर लावण्याची सूचना कृषीमंत्री यांनी दिली होती. शासनाने एका रुपयात पीक विमा योजना सुरू केली आणि असून योजनेला शेतकऱ्यांच्या मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळाला आहे. दोन हजार सोळा नंतर सर्वात जास्त पीक विम्याचे लाभ चालू वर्षात म्हणजे दोन हजार तेवीस साली शेतकऱ्यांना मिळवून दिला आहे. योजनेत असलेल्या त्रुटीमुळे वारंवार लोकप्रतिनिधी व शेतकऱ्यांकडून तक्रारी प्राप्त होत आहेत. विम्याची अंमलबजावणीमध्ये येणाऱ्या त्रुटी दूर करण्यासाठी किंवा काही गरजा राज्यांनी शेतकऱ्यांना पीक विम्याचे थेट लाभ मिळवून देणाऱ्या इतर पर्यायाचा विचार केला आहे. वर या इतर पर्यायामध्ये कार्यपद्धती व अंमलबजावणी याचा अभ्यास करून शासनाचा शिफारस करण्यासाठी समिती संघटित करावी लागेल असे आदेश कृषिमंत्री धनंजय मुंडे यांनी प्रशासनाला दिले आहे. धनंजय मुंडे यांनी समितीचे कार्य व रचना याबाबत आणखी काही वेगळ्या सूचना लागू करून एक महिन्याच्या आत शासनाचा अहवाल सादर करण्याचे निर्णय देण्यात आले आहे. I hope so तुम्हाला ही माहिती आवडली असेल. याच्या व्यतिरिक्त अजून जर पीक विम्याबद्दल अपडेट असलं की नक्कीच तुमच्याशी शेअर करण्याचा प्रयत्न करणार. हा व्हिडिओ आता इथेच थांबवते. भेटूया पण एका नवीन माहितीशीर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. Thank you for watching.